छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. श्री क्षेत्र मारुती देवस्थान, शेंदुरजणा बाजार, तालुका तिवसा येथील सुरू असलेल्या न्यायप्रविष्ट खटल्याला एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक नवे वळण मिळाले. देवस्थानच्या विश्वस्त मंडळातील तीन ज्येष्ठ आणि आदरणीय विश्वस्त श्री रामकृष्ण ओविलकर, श्री सुधाकर सोनटक्के, श्रीराम लोखंडे यांनी अमरावती येथील धर्मादाय सह आयुक्त कार्यालयामध्ये उपस्थित राहून अधिकृतपणे आपला जबाब नोंदवला. त्यांनी त्यांच्या जबाबात स्पष्ट केलंय की सध्याचे नव्याने नेमण्यात आलेले विश्वस्त राजेंद्र सावरकर, वामन भोजने, प्रमोद निमकर, भास्कर बोडके, जगदीश काळे, प्रफुल्ल उमप यांची नियुक्ती कोणत्याही प्रकारच्या गावकरी सल्लामसलतीविना आणि गुप्तपणे करण्यात आली आहे. ही नेमणूक पारदर्शक न होता एकतर्फी पद्धतीने झाली असून या नवीन विश्वस्तांकडून मंदिराच्या हितासाठी कोणतीही ठोस कृती दिसून येत नाही आहे. सध्या गावकरी श्री मारुती देवस्थानच्या जयंती महोत्सव साजरा करण्यासाठी आणि देवस्थानच्या बावन्न एकर शेतीवरून सुरू असलेल्या संघर्षासाठी एकत्र येत आहेत. याबाबत न्यायप्रविष्ट प्रकरण चालू असून तीनही ज्येष्ठ विश्वस्तांनी विद्यमान न्यायालयास विनंती केली आहे की मंदिराच्या हितार्थ लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.